स्वतःच्या घरामध्ये बाजारू लकडी आणून स्वतः आग आग लावणारा तू आग लाव्या आहे. आणि तुला आज जे आधार वाटत आहे तेच रस्सी जळली होती पण बल पण गेले, तूनेही बल संपवले होते. तुम्हाला कोणाला कोणा कोणी पाहिजे त्याच्यासाठी आज देवानी शायद आपण दोनाचा भांडण लावला की तुला तुझे जे बल आहे ना ते मीही संपवू शकते, बाकी तो परलीमध्ये कोणाची हिंमत नाही तुम्ही तुम तुम्ही लोकांच्या विरोधात उभे राहण्याची. पण लक्षात ठेवा, जे घर तू जाळला, जे रस्सी तुझी जळली आहे, आता तुझे बल नाही गेले, पण लवकरच लवकर येणारे चार महिन्यामध्ये तुझी आमदारकी रद्द होणार आहे, रद्द होणार आहे और तुझे बल पण जाणार आहे, हे लक्षात ठेवा. हे तू माझा आशीर्वाद सम समजून घ्या. आणि परलीची जनता खूप एक खूप परलीची जी जनता आहे अगोदर पण त्यांनी इन्साफ केलेला आहे, इन्साफ प्रिय, इन्साफ देणारी जनता आहे परलीची.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अगोदर पण तूही सांगितला होता ना तिची रस्सी जळली पण बल नाही गेले, है ना, तो बल तुम्ही संपवले ना, तुझे बल मी संपवणार, शंभर टक्के संपवणार. दशहऱ्याच्या दिवशी मी तुला शब्द देते, प्राण गेले तरी चालेल, तुम्ही अठरा तुकडे करणार असा मला शब्द दिलेला आहे ना. ठीक आहे, परलीमध्ये येऊन बघते मी कसं तू माझे अठरा तुकडे करू शकतात. मी बी तुझी बायको आहे, लक्षात ठेवा. धन्या.